आज 7 दिवस झाले, जवळपास 7 दिवस उलटून गेलेले आहेत. 7वा दिवस आहे उद्याच्याला, 6वा दिवस आहे आज. आज जाहीर बेमुदत उपोषण चालू केलं होतं आणि त्या उपोषणाला खरं तर ही पुरंदर तालुक्यात शोकांतिका आहे की सर्वसामान्याला उपोषणाची वेळ येते, कारण खऱ्या अर्थानं आज बेकायदेशीर दस्त, एकमेकावर आरोप प्रत्यारोप, एकमेकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करणे, नाहक आरोप करणे, अशा बऱ्याच गोष्टींना सामोरं जावे लागत आहेत आणि ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. आणि आज हे 7 दिवस उपोषण झालेले आहेत आणि आज माननीय आमदार संजय जगताप सर मध्यस्थी करून हे उपोषण सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे कुठंतरी 6 दिवसानंतर ह्या उपोषणाला कुठेतरी न्याय मिळत आहे असं मला म्हणावं लागेल. प्रत्येक वेळेस कुणीतरी मध्यस्थी करायची आणि पोलीस प्रशासनानं मात्र मूग गिळून गप्प बसायचं, तर हे योग्य ठरणार नाही. ह्यांना सरांना माझी विनंती आहे की या प्रशासनाला वचक राहिली पाहिजे की ज्या टायमा पद्धतीने काकांची वचक होती त्या पद्धतीने आता तुम्ही वचक दाखवायला सुरुवात केली पाहिजे. आमच्या सर्वसामान्यांचा आधार म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय आणि आम्हाला आता खरं पाहिलं तर आशेचा किरण म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहणार आहे आणि आत्ताचं उपोषणसुद्धा तुमच्या आशेच्या किरणावर सुटणार आहे की तुमच्याकडून न्याय मिळणार आहे. पाठीमागच्या काळात तुम्ही केतकावळे असेल, मावडी पिपरी असेल, त्याचप्रमाणे पारगाव असेल, इथल्या 4 महिलांना तुमच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पण कोर्ट कचेरी घेऊन बोगस झालेले दस्तसुद्धा रद्द करून घेतले. ही ताकद तुमच्यामध्ये होती, तुम्ही आमच्या पाठीशी खंबीर उभे राहिला म्हणून आम्ही हे सगळं करू शकलो. आणि असंच आमच्या मागं खंबीरपणे उभं या कुटुंबाच्याही पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उपोषणाच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभं राहू आणि यांना या जो काही.